नमस्कार, Shegaon Liveमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बघूया राशी भविष्य दिनांक 8 सप्टेंबर 2025, वार सोमवार. तर थोड्याच वेळात नमस्कार मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत सोमवार दिनांक 8 सप्टेंबर 2025चे संपूर्ण राशी भविष्य. आजचा दिवस अनेक राशीसाठी नवी संधी घेऊन आला आहे. काहींना आर्थिक लाभ होणार आहे तर काहींना नातेसंबंधात समाधान मिळणार आहे. चला तर मग पाहूया प्रत्येक राशीचं आजचं भविष्य. सुरुवातीला मेष रास. आज तुमचा आत्मविश्वास खूप वाढेल. कामात नवे बदल करण्याची संधी मिळेल. जर तुम्ही नोकरीत असाल तर वरिष्ठांची मदत आणि पाठिंबा मिळेल. व्यावसायिक लोकांसाठी आजचा दिवस नवीन करार, नवीन ग्राहक मिळवण्यासाठी उत्तम आहे. आर्थिकदृष्ट्या स्थिरता मिळेल, पण खर्चही वाढतील. वैवाहिक जीवनात जोडीदाराबरोबर गोडीगुलाबी क्षण घालवाल. उपाय, आज हनुमानजीची पूजा करा. शुभ रंग लाल, शुभ अंक 3. वृषभ रास. तुमच्यासाठी दिवस मिश्र परिणाम घेऊन येत आहे. एकीकडे नोकरीत वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल तर दुसरीकडे थोडा ताण जाणवेल. पैशाच्या बाबतीत सावधगिरी बाळगा. कोणाच्या खोट्या बोलण्याला बळी पडू नका. विद्यार्थ्यांसाठी आज मेहनतीचे फळ मिळेल. प्रेमसंबंधात विश्वास वाढेल. उपाय, देवीला लाल फूल अर्पण करा. शुभ रंग पांढरा, शुभ अंक 6. मिथुन रास. तुमच्यासाठी आजचा दिवस अतिशय शुभ आहे. नवीन ओळखी होणार आहेत आणि त्या पुढे उपयुक्त ठरतील. विद्यार्थ्यांसाठी उत्तम काळ. स्पर्धा परीक्षेत यश मिळू शकते. व्यावसायिकांसाठी नवीन करार किंवा नफा मिळण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंध दृढ होतील. उपाय, वडाच्या झाडाला पाणी अर्पण करा. शुभ रंग हिरवा, शुभ अंक 5. कर्क रास. आज कुटुंबातील वातावरण शांत राहील. एखादं जुनं अडलेलं काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. पैशाबाबत थोडं जपून चालावं लागेल. प्रवासात खर्च जास्त होऊ शकतो. जोडीदाराबरोबर थोडेसे मतभेद होऊ शकतात. संयम ठेवा. आरोग्याकडे लक्ष द्या. उपाय, चंद्राला पाणी अर्पण करा. शुभ रंग रुपेरी, शुभ अंक 2. सिंह. आज तुमच्यासाठी कॅरियरमध्ये मोठे निर्णय घेण्याची वेळ येईल. नोकरीत बदलीची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी भागीदारीतून मोठा फायदा होऊ शकतो. आर्थिक बाबतीत चांगले दिवस सुरू होत आहेत. प्रेमसंबंधात गोडी वाढेल. उपाय, सूर्यदेवाला अर्घ्य द्या. शुभ रंग केसरी, शुभ अंक 9. कन्या. आज तुमच्यासाठी खर्चाचा दिवस आहे. पैशाचा वापर नीट विचार करून करा. कामाच्या ठिकाणी सहकार्याकडून मदत मिळेल. आरोग्य थोडं नाजूक असेल. पोटाशी संबंधित त्रास संभवतो. विद्यार्थ्यांनी मेहनत वाढवण्याची गरज आहे. कुटुंबासोबत आनंदाचे क्षण घालवाल. उपाय, गणपतीला दुर्वा अर्पण करा. शुभ रंग निळा, शुभ अंक 7.
तूळ रास, तुमच्यासाठी आजचा दिवस खूपच अनुकूल आहे. नोकरीत बढती आणि नवीन जबाबदारी मिळू शकते. व्यवसायात नफा होईल. पैशाचे व्यवहार लाभदायी ठरतील. विवाहासाठी उत्तम काळ. उपाय, देवीला अगरबत्ती दाखवा. शुभ रंग गुलाबी, शुभ अंक 4. वृश्चिक रास, आज कठोर परिश्रम करावा लागेल. ज्या गोष्टीवर मेहनत कराल त्या नक्की यश मिळेल. व्यावसायिकांसाठी थोडा तणावाचा दिवस आहे. कुटुंबातील वातावरण शांत राहील. आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. उपाय, शिवजीला जल अर्पण करा. जांभळा शुभ रंग जांभळा, शुभ अंक 9. धनुरास, आज सर्जनशीलता वाढेल. नवीन योजना आखाल. व्यवसायात नवीन संधी मिळेल. विद्यार्थ्यांना आजचा दिवस अनुकूल आहे. प्रेमसंबंधात नवे वळण येईल. उपाय, विष्णूला तुळशी अर्पण करा. शुभ रंग पिवळा, शुभ अंक 8. मकर रास, कामात नवीन जबाबदाऱ्या मिळतील. नोकरीत मेहनतीला योग्य फळ मिळेल. व्यावसायिकांसाठी थोडा जपून चालण्याचा दिवस आहे. आर्थिक नियोजन करा. कुटुंबातील वडीलधाऱ्यांचा सल्ला घ्या. उपाय, काळ्या कुत्र्याला रोटी द्या. शुभ रंग करडा, शुभ अंक 5. कुंभ रास, आज मित्रांचा पाठिंबा मिळेल. नवीन ओळखी उपयुक्त ठरतील. नोकरीत व्यवसायात चांगली प्रगती दिसून येईल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. उपाय, पिंपळाच्या झाडाभोवती 7 प्रदक्षिणा मारा. शुभ रंग आकाशी, शुभ अंक 2. मीन रास, आज धनलाभाची शक्यता आहे. प्रलंबित कामे पूर्ण होतील. व्यावसायिकांसाठी दिवस फायदेशीर आहे. प्रेमसंबंधामध्ये आनंद वाढेल. आरोग्य उत्तम राहील. उपाय, गुरुला पिवळे फूल अर्पण करा. शुभ रंग हिरवा, शुभ अंक 6. मित्रांनो, हे होतं सोमवार दिनांक 8 सप्टेंबर 2025चे संपूर्ण राशी भविष्य. प्रत्येक राशीसाठी दिवस वेगवेगळ्या संधी घेऊन आला आहे. सकारात्मक सहा राहा, योग्य निर्णय घ्या आणि देवाच्या कृपेवर विश्वास ठेवा. उद्या पुन्हा भेटूया नवीन राशी भविष्य घेऊन. धन्यवाद.